नमस्कार, तुमचं सर्वांचं Hemangi Patil या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर उन्हाळा चालू झालेला आहे, तर आता वेगवेगळे पदार्थ बनवायला सुरुवात झालेली आहे. तर आज आपण बनवा बनवणार आहोत कुरडई. कुरडई एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे आणि कमी साहित्यात कशी बनवायची याची सुद्धा तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आता मी आता मी टोपामध्ये एक वटवा पाणी टाकून घेतलेलं आहे. जेवढा तुम्ही पाणी घ्याल त्याच्या आपल्याला अर्धा पीठ घ्यायचं आहे. आता मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, तर आता आपल्याला अर्धी वाटी पीठ घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या चकल्या चांगल्या खुसखुशीत होतात. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच एवढं जिरं टाकून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही जिरं बारीक करून सुद्धा टाकू शकता. आता आपल्याला सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. यामध्ये अजिबात मी सोड्याचा किंवा कसलाही वापर करणार नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे. तर आता या स्टेपला आपल्याला पाणी चाखून बघायचं आहे, मीठ बरोबर आहे की नाही. नंतर आता यामध्ये आपल्याला अर्धा वाटवा पीठ टाकून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये टाकायचं आहे आणि चम्मचच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे. ज्याप्रमाणे आपण भाकरीचं पिठाची उनवणी घेतो त्याचप्रमाणे आपल्याला याचीसुद्धा उनवणी घेऊन घ्यायचं आहे. व्यवस्थित असं ढवलत राहायचं आहे, अजिबात याची गुठली होऊन द्यायची नाही. आता संपूर्ण पीठ मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला जो जोरजोरात हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच यामध्ये अजिबात गुठली राहत नाही. आपल्याला हे पीठ एकदम घट्टसर सुद्धा करायचं नाही, थोडंसं सैल ठेवायचं आहे, म्हणजे चकली आपली खायला एकदम खुसखुशीत अशी होईल. तर आता आपलं पीठ तुम्ही पाहू शकता मस्त असं रेडी होत आहे. तर आपल्याला ही दहा मिनटं प्रोसेस करायची आहे. तर दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पीठ मस्त असं फुललं गेलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिटं चांगली वाफ घ्यायची आहे, म्हणजे पीठ आपलं चांगलं अजून शिजून निघेल. तर दहा मिनिटं झाले, तुम्ही पाहू शकता आपलं पीठ दुप्पट फुगलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला चम्मचच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे, म्हणजे यामध्ये जर राहिलेली गुठली असेल तर ती निघून जाते. आता एका प्लेटमध्ये आपल्याला हे मिश्रण संपूर्ण काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं हाताने मळून घ्यायचं आहे. आपल्याला आवश्यकतेनुसार यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. जर पीठ कडक झालं असेल तर तुम्हाला थोडासा गरम पाणी घेऊन अजून ते पीठ सैल करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं पीठ मस्त असं मळलं गेलेलं आहे. टेक्स्चर पाहू शकता मस्त असं आलेलं आहे. एकदम नरम सुद्धा नाही, एकदम जाड सुद्धा केलेलं नाही. मस्त असं पीठ आपलं रेडी झालेलं आहे. तर आता आपण साच्यामध्ये कुरडईची पंती लावून घेणार आहोत. तर आता अशा पद्धतीने मी कुरडईचा पंती लावून घेतलेली आहे. साचा खालून पूर्णपणे व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा आहे, नाहीतर आपलं पीठ बाहेर जाऊ शकते. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं मी बंद करून घेतलेलं आहे. तर आता पिठाचा आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे आणि तो लांबसर असा करून घ्यायचा आहे आणि हा गोळा आपल्याला साच्यामध्ये व्यवस्थित असा दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. दाबून घेतल्यामुळे यामध्ये हवा राहत नाही आणि आपली चकली छान अशी होते. तर आता मी संपूर्ण साचा व्यवस्थित असा भरून घेतलेला आहे. तर आता याचं झाकण लावून घेणार आहे. झाकण सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं मस्त असं पीठ भरून झालेलं आहे. तर आता मी सुती कपडा टाकून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला व्यवस्थित अशी कुरडई टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मी एकदम हलक्या हाताने कुरडई टाकून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी एक कुरडई तयार झालेली आहे. आपल्याला जास्त जाडसुद्धा कुरडई करायची नाही, नाहीतर आपली लवकर कुरडई सुकणार नाही. एक राऊंडच आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी आता अशाच पद्धतीने संपूर्ण कुरडया तुम्हाला करून दाखवणार आहे. तर आता मी संपूर्ण कुरडया मस्त अशा टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या उन्हामध्ये चार ते पाच दिवस चांगल्या कडकडीत सुकवून घ्यायच्या आहेत, म्हणजेच आपल्या कुरडया चांगल्या सुकल्या जातील, आतमध्ये अजिबात ओळा राहणार नाही आणि आपण भरून ठेवल्यानंतर त्यांना बुरशी येणार नाही. जेवढा आपण त्यांना चांगलं ऊन देऊ तेवढ्याच आपल्या चकल्यासुद्धा कुरकुरीत आणि मस्त अशा होतील. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा कुरडया एकदम पातळसुद्धा नाही आणि एकदम जाडसुद्धा नाही अशा आपल्या कुरडया झालेल्या आहेत. तर आता या मी उन्हामध्ये मस्त अशा सुकवून घेणार आहे. तर आता आपल्या संपूर्ण कुरडया बनवून झालेल्या आहेत, एकदम मस्त अशा झालेल्या आहेत. तर तुम्हाला मी फ्राय करून दाखवणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर आता आपल्या मस्त अशा कुरडया तळून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशा फुलत आहेत, एकदम एकदम डबल साईज झालेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.